जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील चंदनापुरी घाटामध्ये आता छोट्या मोठ्या दरडी कोसळू लागल्यात. तर या ठिकाणच्या डोंगरांना मारलेल्या संरक्षक लोखंडी जाळ्याही ठिकठिकाणी तुटल्या असून अनेक ठिकाणी मोठमोठे दगड या जाळ्यांमध्ये अडकले आहेत. काही वर्षांपूर्वी नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरण झालं, तेव्हा दोनही बाजूने डोंगर तोडून नवीन चंदनापुरी घाटाची निर्मिती झाली. तर घाटात दरड कोसळू नये यासाठी संरक्षक लोखंडी जाळ्या मारल्या गेल्या. त्यानंतर अनेकदा छोट्या मोठ्या दरडी कोसळल्याच्या घटनाही घडल्या. संबंधित विभागानं दरडी कोसळू नये यासाठी दोनही बाजूंनी डोंगरांना जाळ्या मारल्यात, मात्र जाळ्या तोडून दरडी थेट रस्त्यावर येत आहेत. या घटनेची माहिती समजताच हिवरगाव पावसा टोलनाका कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत महामार्गावरील दगड बाजूला केलेत. सध्या ठिकठिकाणी डोंगराला मारलेल्या लोखंडी जाळ्या तुटल्या आहेत, तर जाळ्यांमध्ये मोठमोठे दगड अडकलेत. ते जाळी तोडून कधीही महामार्गावर येऊ शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर पावसाळ्यात देखील दरडी वारंवार कोसळत असल्यामुळे या ठिकाणावरून प्रवास करणं धोकादायक झालंय. काही दुर्घटना घडण्याअगोदरच या संरक्षक जाळ्यांमधील दगडं संबंधित प्रशासनानं तात्काळ हटवावेत अशी मागणी वाहनचालकांसह नागरिकांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.